नमस्कार, आपण पाहताय Sangli News. पाकिस्तान पेक्षा नालायक अवलादी भारतात राहतात, आमदार गोपीचंद पडळकर यांचा अप्रत्यक्षरित्या शरद पवारांवर हल्लाबोल. खानापूर येथील पापनाशिनी ओढ्याजवळ असणाऱ्या पुरातन महादेव मंदिरातील नंदीची विटंबना झाल्याची घटना काल घडली होती. यामुळे संपूर्ण खानापूर शहर आणि तालुक्यात मोठे तणावाचे वातावरण झाले होते. आज जत विधानसभेचे आमदार गोपीचंद पडळकर आणि हिंदू रणरागिणी हर्षा ठाकूर यांच्या हस्ते या महादेव मंदिरात महाआरती करण्यात आली. या महाआरतीस प्रचंड मोठ्या संख्येने हिंदू बांधव उपस्थित होते. या महाआरतीनंतर हिंदू रणरागिणी हर्षा ठाकूर यांनी हिंदू धर्माबद्दल आपले विचार मांडले. यावेळी त्यांनी हिंदू मुस्लिम भाई भाई या व्याख्याची खिल्ली उडवत प्रत्येक हिंदूला आपले धर्मकर्तव्य समजावून सांगितले. तसेच आपल्याला जातीमध्ये गुंतवून धर्म विसरवला जात असल्याची खंतही त्यांनी बोलून दाखवली. हर्षा ठाकूर यांनी प्रत्येक हिंदूने जागे होऊन जातीपेक्षा धर्म टिकवला पाहिजे असेही आवाहन केले. आमदार गोपीचंद पडळकर यांनीही आक्रमक होत या मंदिरातील नंदी महाराजांची ज्यांनी कोणी तोडफोड व विटंबना केली आहे त्याला धडा शिकवला पाहिजे, ज्यांनी हे कोणी कृत्य केलं आहे त्याला सोडायचे नाही असे म्हणत आक्रमक भूमिका घेतली. हिंदू धर्म विरोधी लोकच असे महानीच कृत्य करत असतात, त्यांना आता धडा शिकवण्याची वेळ आली आहे. आज हिंदू समाज झोपला असून त्यामुळेच अशा लोकांना बळ मिळत आहे. तसेच काश्मीरमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा उल्लेख करीत त्याचीही जाणीव त्यांनी या उपस्थित जनसमुदायाला करून दिली. माजी केंद्रीय मंत्री व राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांच्यावर अप्रत्यक्षरित्या हल्लाबोल करीत पाकिस्तान पेक्षा नालायक अवलादी भारतात राहतात, पाकिस्तानच्या परमाणु बॉम्बची आपल्याला भीती नाही, पण ज्यावेळी अशा काही घटना घडतात त्यावेळी बोलणाऱ्या असे किटाणू बॉम्ब देशासाठी घातक असतात असे म्हणत ज्येष्ठ नेते शरद पवारांवर अप्रत्यक्षरित्या हल्लाबोल केला. या महाआरतीनंतर बोलताना आमदार गोपीचंद पडळकर आणि हिंदू रणरागिणी हर्षा ठाकूर.
आज भवानीनगरमध्ये औरंग्याच्या पिलावळीने श्री महादेवाच्या नंदी महाराजाच्या मूर्तीची तोडफोड केलेली आहे, मूर्तीचं भंजन केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी वाघ नख्याच्या सहाय्यानं अफजल खानाचा कोतळा बाहेर काढला होता. आता आपल्याला नंदी महाराजाच्या शिंगाने त्या औरंग्याच्या पिलावळीचा कोतळा बाहेर काढावा लागणार आहे.
हे कुणी केलं? हे याच लोकांनी केलं जे धर्माच्या विरोधामध्ये आहेत. याच लोकांनी केलं की ह्यांना यांचा धर्म श्रेष्ठ वाटतोय, इतरांचे धर्म कमी आणि आमचा धर्म श्रेष्ठ आहे अशी ज्यांना शिकवण दिलेली आहे. ही लोक हे पहिल्यांपासून अशी महानीच कृत्य करत आलेले आहेत. काशी विश्वेश्वराच्या मंदिरापासून मथुरेच्या मंदिरापर्यंत 12 ज्योतिर्लिंगातल्या अनेक मंदिरामध्ये तोडफोड केलेली आहे. सोरटी सोमनाथाच्या मंदिरामध्ये तोडफोड केलेली आहे. आणि गावगाड्यातली असं हजारो मंदिर आहेत की ज्या मंदिरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान केलेलं आहे. अनेक मूर्त्या तोडफोड करून विहिरीमध्ये टाकून दिलेल्या आहेत. हे कोण करताय? नव्यानं सांगण्याची आवश्यकता नाही. अरे नंदी महाराजांच्या मूर्तीचं भंजन कोण करू शकता? अरे नाग दिसायला खूप सुंदर दिसतो, त्यानं जर फणा काढला, डोलायला लागला तर तो एकदम देखणा दिसतो. पण नागाला दूध पाजल्यानंतर तो विषच ओकतो, तो दुसरं काही ओकू शकत नाही. साप दूध पाजला म्हणून तो काही दूध ओकणार नाही, तो विषच ओकतो. आणि म्हणून आता जी प्रकरणं चालू आहेत आणि किती गंभीर बाब आहे. कुठं आहे हिंदू? तो पार्टीत विभागलाय. आज आपल्या गावामध्ये महादेवाच्या मंदिरामध्ये, ते पण पुरातन मंदिर ज्याला शेकडो वर्षाचा इतिहास आहे, या मंदिरातल्या नंदी महाराजाच्या मूर्ती बरोबर छेडछाड होती आहे. कुठं आहेत ती लोक? काय त्यांच्या मनात आहे? अरे तुम्ही आम्ही जर एक नाही झालो तर अत्यंत वाईट आणि दयनीय परिस्थिती होणार आहे. राजकारणात दुय्यम भाग आहे, ते सोडून द्या, ते चुलीत घाला, त्याच्याशी काही विषय नाही आहे. अरे आज या काळामध्ये मूर्तीची तोडफोड होती आहे, ती पण आपल्या इथं होती आहे आणि आपण सगळे झोपा काढतोय. छत्रपती शिवाजी महाराजांनी जर हिंदू एक केला नसता तर आज आपण हिंदू म्हणून इथं राहिलो असतो का? छत्रपती शिवाजी महाराजांनी ते जर काम त्या काळामध्ये केलं नसतं तर तुम्ही हिंदू म्हणून इथं वावरू शकला असता का? आज जी पाकिस्तानमध्ये परिस्थिती आहे हिंदूंची, तीच इथं झाली असती. आज जे काश्मीरमध्ये घडताय तेच इथं घडलं असतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदू एक केला म्हणून आज आपण हिंदू म्हणून जगतोय. आज जर हिंदू जागा नाही झाला तर हिंदूंची प्रचंड दयनीय अवस्था होणार आहे. जेव्हा जेव्हा हिंदू एक होतो, जेव्हा जेव्हा एकत्रित होतो, तेव्हा तेव्हा कुणाचंच धाडस होत नाही असं कृत्य करण्याचं. पण जेव्हा हिंदू झोपी जातो तेव्हा खरं हिंदू हरतो.
तुम्हाला दुसरा हरवायला यायची गरज नाही. जेव्हा हिंदू झोपतो तेव्हा हिंदू आणि हिंदुत्व हारतं. जेव्हा हिंदू एकत्रित होतो, जेव्हा हिंदू जागा होतो, तेव्हा या औरंग्यांच्या पिलावळीची तारांबळ उडते, पळापळ उडते. आणि त्यामुळं तुम्हा सगळ्यांना माझं आव्हान आहे, सगळ्यांना विनंती आहे, काय चाललंय काश्मीरमध्ये, काय घडलं, काय त्या लोकांची चूक होती, पर्यटकांची काय चूक होती? ते या देशातल्या विविध भागातून तिथं आले होते. त्या लोकांना त्या अतिरेक्यांनी तुमचं राज्य कुठलाही विचारलं नाही, तुमची भाषा कुठली तुम्ही बोलताय विचारलं नाही. तुम्ही तमिळमध्ये बोलताय, कन्नडमध्ये बोलताय, हिंदीमध्ये बोलताय, गुजरातीमध्ये बोलताय, मारवाडी बोलताय, मराठी बोलताय, हे त्यांनी विचारलं नाही. त्यांनी फक्त त्यांना विचारलं तुमचा धर्म कुठला आहे, आणि धर्म विचारून त्यांना गोळ्या घातल्या. काल एक महाराष्ट्रातला नेता म्हणला, तुम्ही ऐकला असेल, काय म्हणला, असं घडलं नसेल, तपासण्याची गरज आहे. पाकिस्तानमध्ये ज्या अवलादी आहेत त्याच्यापेक्षा नालायक अवलादी या भारतामध्ये राहत आहेत. पाकिस्तानचा परमाणू बॉम्ब याची आपल्याला भीती नाही, पण महाराष्ट्रामध्ये असे किटाणू बॉम्ब जे राहत आहेत आणि जे असे प्रत्येक वेळेस बांगलादेशच्या बाबतीमध्ये, पाकिस्तानच्या बाबतीमध्ये, इराण, इराक, अफगाणिस्तानमध्ये जे काय घडताय, हमासमध्ये काय घडताय, गाझामध्ये काय घडताय, तेव्हा जेव्हा हे देशाच्या विरोधामध्ये बोलतात, हे किटाणू बॉम्ब हे देशासाठी सर्वात जास्त घातक आहेत. ही वेळ आहे का हे स्टेटमेंट करायची? ही गरज होती का? परंतु तुम्ही समजून घ्या, दाऊदनं जेव्हा मागं मुंबईमध्ये बॉम्ब ब्लास्ट केले, 12 ठिकाणी बॉम्ब ब्लास्ट केले, तेव्हा हे मुख्यमंत्री होते, ते म्हणले 13 ठिकाणी बॉम्ब ब्लास्ट झाले आणि 13वं ठिकाण कुठलं सांगितलं? हिंदूचं ठिकाण सांगितलं. आणि नंतर स्वतः कबुली दिली की हे महाराष्ट्रामध्ये वातावरण शांत व्हावं म्हणून केलंय. अरे दाऊदच्या काळामध्ये सगळ्यात जास्त या महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये धर्मांतरण झालंय. लव जिहादच्या घटना घडलेत. दाऊदचं बॉलिवूडवरती प्रभाव होता. दाऊद बॉलिवूडला पैसे पुरवत होता. कोण हिरो घ्यायचे, कोण हिरोईन घ्यायच्या, सलमान खान, आमिर खान, शाहरुख खान, सैफ अली खान हे त्या काळातले हिरो आणि सगळ्या हिंदू नायिका. पिक्चर सगळे काढून बघा, तिथली सगळे क्षण बघा आणि मुलींच्या वरती प्रभाव टाकला की हे जर लग्न झाली, हे जर अशा प्रकारची प्रेम प्रकरण झाली तर आपल्याला मान्यता आहे. हे पिक्चर मध्ये होत आहे, हेच आपण करायचं. बॉलिवूडचा इतका प्रभाव आहे आजही आहे लोकांच्या वरती बॉलिवूडचा प्रभाव, मुलांच्या वरती, तरुण मुलींच्या वरती, आणि तशा पद्धतीच्या परत घटना घडत राहतात. हे त्या काळामध्ये जी लग्न झाली हिरो हिरोईनची, हिंदू मुस्लिम, तो त्यातलाच एक षडयंत्राचा भाग होता. आज गावागावामध्ये हे प्रकार सुरू आहे, लव जिहाद. हे काय भडवे, आम्ही लव जिहादचा विषय बोलायला लागलो ते बोला असं कुठं असतंय काय? ठरवून हिंदू मुलींना ठरवून हे सगळं प्लॅन ठरतं, हे असंच होत नाही. फेसबुक वरती अकाउंट काढायची हिंदूच्या नावानं, वेगवेगळी अकाउंट काढायची, 8, 10, 15 अकाउंट काढायची आणि एका मुलीच्या पाठीमागे 10-10, 20-20 मुलांना सोडायचं, सारखं हॅमरिंग करायचं, सारखं हॅमरिंग करायचं आणि त्या मुलीला जाळ्यात ओढायचं. पहिल्यांदा नाव काय सांगितलं? हिंदू. आणि जेव्हा त्या मुलीला समजतंय तेव्हा मग ते तू माझ्या प्रेमात पडणार नाही, तुम्हाला आवडत होती, मग मी त्यासाठी केलं, आणि मग एकदा लग्न करायचं, मग धर्मांतरण, मग मुलं जन्माला घालायची. हिंदू मुली म्हणजे जन्माला घालायचं मशीन समजून हे सगळं षडयंत्र आखलं जातंय. हे पहिल्यांदा आपण सिरियस घेतलं पाहिजे. एकदा मुलं झाली परत सोडून द्यायचं, एकदा मुलं झाली परत त्यांचा छळ करायचा, एकदा मुलं झाली त्यांच्या प्रॉपर्ट्या बघायच्या. मागच्या वर्षी एक प्रकरण आपल्या इथं घडलंय. बेंगलोर मधलं आपलं कुटुंब आहे, बेंगलोरमध्ये दुकानदार प्रचंड श्रीमंत आहे आणि पाथर्डीचा पोरगा. पाथर्डी कुठं आहे? अहिल्यानगर जिल्ह्यामधलं पाथर्डी. मुलगी कुठं आहे? बेंगलोरला. ना ओळख, ना गाठ, ना भेट, ना काहीच, फेसबुकवरनं. आणि मुलगी उचलली आणि नंतर प्रॉपर्टीचा दावा टाकला. आज सगळ्यात जास्त विवाहित महिलांना टार्गेट केलं जात आहे. त्यांना जाळ्यात टाकायचं, त्यांचे वेगवेगळे फोटोशूट करून घ्यायचे, व्हिडिओ शूट करून घ्यायचे आणि मग धमक्या द्यायला चालू करायचं. कारण मुलं बाळ असतात, व्हिडिओ व्हायरल करतो, फोटो व्हायरल करतो, द्या पैसे, प्रॉपर्टी घ्यायची. ह्या सगळ्या भानगडी सुरू आहेत. आज आपण पेपरमध्ये वाचतोय, उद्या आपल्या घरापर्यंत येऊ शकतं. इतकं मोठं षडयंत्र हे आखलं जात आहे. आणि म्हणून सरकारकडे आम्ही मागणी केली आहे, लव जिहादचा एक कडक कायदा हा महाराष्ट्रामध्ये आला पाहिजे आणि सरकार सुद्धा त्या ताकदीनं आता या विषयामध्ये उतरलाय. दुसरा विषय धर्मांतरणाचा. धर्मांतरण आपण ऐकलं होतं, आता आपल्या गावात आलाय. कितीतरी कुटुंब अशी आहेत की ज्यांनी आपल्या देवदेवतांचे फोटो जाऊन ओढ्यात टाकले, नदीत टाकले, तलावात टाकले. मताच्या राजकारणासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाची तोडमोड करणं, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास महाराष्ट्राच्या मताच्या राजकारणासाठी काही पुढाऱ्यांना पाहिजे तसा लिहून आणणं, तो लिहिलेली पुस्तकं वितरित करणं, या महाराष्ट्रातल्या बहुजनांची माथी भडकवणं आणि मताचं राजकारण करणं, या विषयाकडे आपण गंभीरतेनं बघितलं पाहिजे, गांभीर्यानं बघितलं पाहिजे. अरे आज धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना हाल हाल करून मारलं आणि जेव्हा औरंग्याच्या कबरीचा विषय आला गेल्या महिन्यामध्ये, तेव्हा संभाजी महाराजांच्या नावानं चालणारी संघटना म्हणते औरंग्याच्या कबरीचा विषय घेण्याची आवश्यकता नाही. किती मोठं षडयंत्र आहे बघा हे मताचं, की औरंग्याच्या कबरीचा विषय महत्वाचा नाही आहे.
किती गंभीर बाब आहे. कोण आहे औरंग्या तुमचा? आजोबा, पंजोबा, खापर पंजोबा, कोण नातेवाईक आहे तुमचा? अरे ज्या औरंग्यानं या देशातली अनेक मंदिरं पाडली, खिलजीपासून, गोरीपासून, तुगलकापासून, बाबरापासून, ते औरंगजेब, अकबर, शहाजहा, ते अफजल खान, निजामशाही हैदराबादची, आदिलशाही विजापूरची, टिपू सुलतान, अरे लाखो हिंदूंचा त्यांनी खून केला, लाखो हिंदूंना मारून टाकला. कसलं हे राजकारण आहे? कुठलं हे राजकारण आहे? आणि कशी काय हिंमत होते इथं येऊन नंदी महाराजाबरोबर छेडछाड करण्याची हिंमत कशी काय झाली? कुणाची झाली? पोलिसांनी तात्काळ याचा तपास लावावा आणि त्या भडव्याला ठोकून काढावा. आज या नंदी महाराजांची मूर्ती आपण सगळ्यांचा सहभाग घेऊन आपण मूर्ती बसवूया इथं भव्य दिव्य. परत त्याच ताकदीनं, त्याच शक्तीनिशी सर्वांनी एकजूट होऊन आपण परत नंदी महाराजांची मूर्ती बसवूया. गुपचूप बसवू नका. प्रशासन म्हणतंय, पोलीस म्हणते आम्ही बसवतो. पोलिसांचा हा भाग नाही, पोलिसांचा भाग आहे ज्यांनी कोणी केलं त्याला शोधून आणणं पोलिसांची जबाबदारी आहे, त्याला तात्काळ अटक करणं. आता ही आपली जबाबदारी आहे, आपलं कर्तव्य आहे. या सगळ्या तालुक्यातनं हजारो लोकांच्या उपस्थितीमध्ये परत आपण नंदी महाराजांची मूर्ती इथं बसवू. बरोबर की चुकीचं आहे? त्याची आपण तयारी करूया. परंतु हिंदू बांधवांनो, तुम्ही जागं व्हा. काश्मीरमध्ये ज्या घटना सुरू आहेत त्याच्यापेक्षा वाईट घटना आपल्याकडे सुरू आहेत, ते आपल्याला दिसून येत नाही. हे लँड जिहादचे किती प्रकार घडलेत. महाराष्ट्र शासनाच्या सगळ्या जागा बळकवल्या. कलेक्टर सांगलींना माझी विनंती आहे, आव्हान आहे की सगळ्या तहसीलदारांना तुम्ही आदेश द्या उद्याच्या उद्या. आणि या सांगली जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र सरकारची जमीन, गायरान जमीन, फॉरेस्टची जमीन, ज्या वेगवेगळ्या खात्याच्या जमिनी आहेत, पीडब्ल्यूडीची असेल, ग्रामविकास खात्याची असेल, त्या जमिनीवरती या जिहाद्यांनी किती अतिक्रमण केलं आहे त्याची तात्काळ यादी काढा. आणि त्याच्यावर जर अतिक्रमण केलं असेल तर त्याच्यावरती बुलडोजर फिरवा. ती सरकारची प्रॉपर्टी आहे, ही प्रॉपर्टी सरकारच्या ताब्यामध्ये आली पाहिजे. ही कुणाच्या बापाची प्रॉपर्टी नाही, कुणी पण यावं काही करावा असं होतं का? मंदिर आपल्याला कुठं बांधू देतात नाही. आणि मग हे घडता कामा नये. पोलीस प्रशासनाने याची गंभीर दखल घ्यावी. हे आम्ही सांगतोय गेलो असं नाही आहे, आम्हाला आता दुसरा काम नाही आहे. हिंदुत्वासाठी जगायचं आणि हिंदुत्वासाठी मरायचं आणि काम करायची जबाबदारी आहे आपली. हे खानापूरचं नाव आता वापरू नका परत इथून पुढं. भवानीनगर चालू करा आजपासून. सरकारकडे आपण मागणी करू.
सुलतान गादी माझ्या मतदारसंघात उमदी आहे, बदलून टाकायचं. तिकडे इस्लामपूर आहे, ईश्वरपूर, ह्या ज्या सगळ्या खुणा आहेत ना मोगलांच्या, त्या सगळ्या आपल्याला संपून टाकायच्या आहेत. ही मंदिरं नाहीत नुसती, आणि आमची श्रद्धास्थान आहेत, आमची ऊर्जा केंद्र आहेत, आमची अस्मिता आहे. हे महादेवाच्या मंदिरामध्ये नंदी महाराजावरती अटॅक केलाय, हे नुसतं मूर्तीवरती अटॅक नाही, हा हिंदू समाजावरती केलेला अटॅक आहे, हिंदूच्या भावनावरती केलेला अटॅक आहे, हिंदूच्या अस्मितेवरती केलेला अटॅक आहे. ही नुसती गोष्ट ऐकली आणि सोडून देण्यासारखी बाब नाही, अत्यंत सिरियस आणि गंभीर घेण्याचा हा विषय आहे. आणि त्यामुळं ज्या दिवशी परत आपण नंदी महाराजांची मूर्ती ती स्थापन करू तेव्हा इथला माहोल वेगळा असला पाहिजे. ह्याची सगळी जबाबदारी आपली आहे. आपण जाऊन आपले गडी झोपले त्यांना जागा केले पाहिजे. एखादा माणूस झोपला तर त्याला जागा करणं सहज शक्य आहे, पण झोपेचं सोंग घेऊन माणूस झोपला त्याला जागा करता येत नाही. हिंदू हा झोपेचं सोंग घेऊन बसलाय, त्याला काही कळलं. जेव्हा राष्ट्रावरती अटॅक होतो, जेव्हा धर्मावरती अटॅक होतो, तेव्हा आपण सगळं बाजूला सोडून आपण सगळ्यांनी पुढे आलं पाहिजे. जातीचा अभिमान असावा प्रत्येकाला, त्याचं काही दुमत नाही, परंतु जेव्हा धर्माचा विषय येईल तेव्हा आपण सगळे एक आहोत, आपण सगळे पुढे झालं पाहिजे आणि ताकदीनं सर्व शक्तीनिशी आपण पुढे जाण्याची भूमिका आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. आता जेव्हा नंदी महाराज आपण बसवू ना, तेव्हा जरा टोकदार शिंगाचा बसवू, ते शिंग असं घुसलं पाहिजे ना, परत कुणाची हिंमत झाली नाही पाहिजे. अशा पद्धतीचं काम आपल्याला करायचं आहे, एवढंच या निमित्तानं बोलतो.
या ठिकाणी आलेला आहात, आता तुम्ही हिंदू मोर्चामध्ये पण राज्यभर सगळ्या फिरत आहे, तर आज आपल्या मतदारसंघातच आणि जिल्ह्यातच हा प्रकार घडला, त्याबद्दल त्या हल्लेखोरांना तुम्ही काय संदेश द्याल?
अत्यंत नीच काम हे भवानीनगर येथील महादेवाचं जे पुरातन मंदिर आहे, ज्याला शेकडो वर्षाची परंपरा आहे, या महादेवाच्या मंदिरामध्ये नंदी महाराजाच्या मूर्तीची तोडफोड करण्यात आलेली आहे, मूर्ती भंजन करण्यात आलेलं आहे. हे नुसतं मूर्तीवरती केलेला अटॅक नाही आहे, हा हिंदू धर्मावरती, हिंदू धर्माच्या अस्मितेवरती केलेला हा अटॅक आहे, हिंदू धर्माच्या श्रद्धेवरती केलेला अटॅक आहे. आणि हे काय नुसतं छेडछाड करून केलंय म्हणून सोडून देण्यासारखा विषय नाही आहे, अत्यंत सिरियस घेण्याचा हा विषय आहे. महादेवाच्या नंदी महाराजांची जी तोडफोड केलेली आहे त्या आरोपीला तत्काळ पोलिसांनी अटक केलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोतळा वाघ नक्याने काढला, तशा पद्धतीनं नंदी महाराजांच्या शिंगाने ह्या औरंग्याच्या ज्या पिलावळी आहेत, ज्यांनी हे कृत्य केलं आहे त्याचा कोतळा बाहेर काढल्याशिवाय आम्ही राहणार नाहीये. मूर्तीची तोडफोड कोण करू शकतं? साधं गणित आहे, हजारो वर्षाचा इतिहास आहे. हे गोरी असतील, नंतर बाबर असतील, हुमायून बाबर असेल, बाबराचा बेटा, त्यानं तर हिंदू धर्माच्या विरोधामध्ये प्रचंड नीचपणा केला होता. औरंगजेब असेल, अकबर असेल, टिपू सुलतान असेल, नंतर शहाजहाँ असेल, नंतर निजामशाही असेल, आदिलशाही असेल, कुतुबशाही असेल, तुघलक असतील, हे सगळे लोधी असेल, हे जे मुस्लिम आक्रमक आहेत त्यांनी हजारो मंदिराची तोडफोड केलेली आहे, हजारो मूर्त्यांची तोडफोड केलेली आहे. आणि त्यामुळं सापाला जरी किती जरी दूध पाजलं तर तो विषच ओकणार. मग हे कुणी केलं याचा तात्काळ शोध घ्यावा. हिंदू शांत बसणार नाही. सर्व हिंदूंनाही माझं आव्हान आहे, तुम्ही जागा राहावा. आज आपल्या महादेवाच्या मंदिरामध्ये असं घाण काम घडतंय. शंकराचा तांडव लोकांना माहीत आहे. आता या हिंदू तरुण पोरांचा तांडव या छाताडावरती नाचल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि आम्ही आता इथून पुढच्या काळामध्ये जशाच तसं उत्तर देऊ. नुसतं मोर्चे काढणार नाही, नुसतं बोलणार नाही. लव जिहादच्या घटना घडल्या, लँड जिहादच्या घटना घडल्या, धर्मांतरणाच्या बाबतीमध्ये कोण गावात आला त्याला ठोकून काढणार आहे आम्ही. सगळ्या लोकांना आव्हान आहे, गावात हे असे कोण आले मशिनरीवाले, हे मुस्लिम धर्मवाले, धर्मांतर करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांना झोडून काढा, त्यांना सोडू नका. गावात कोणी असा प्रकार केला असेल तर त्यांची घरवापसी करा. त्याच्यासाठी आम्ही आता सगळे प्रयत्न करणार आहोत. आणि पोलीस प्रशासनाला माझं हेच सांगणं आहे, तात्काळ तपासाची चक्र फिरवा. जो कोणी असेल त्याला तुम्ही शोधा आणि त्याला त्याच्या पद्धतीनं उत्तर द्या. राज्याचे मुख्यमंत्री महोदय यांना पत्र देतोय की आमचं खानापूरचं भवानीनगर करावं, भवानीपूर करावं, सुलतान गादेचं सुद्धा नाव बदलावं. तिकडं जत तालुक्यामध्ये उमदी आहे, अफजल खान तिथं आला होता तेव्हा त्यानं नाव ठेवलेलं आहे, ते नाव बदलावं, इस्लामपूरचं नाव बदलावं. अन्य कुठं अशी मोगलांच्या खुणा आहेत त्या सगळ्या पुसण्याच्या दृष्टिकोनातून त्या त्या भागातली जी काही पूर्वीची नावं आहेत ती नावं देण्यात यावीत, अशी मागणी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे आम्ही करू. मुख्यमंत्री महोदय नक्की या सगळ्या बाबीचा विचार करून निर्णय घेतील. हे प्रकरण आहे, हे पूर्वीच्या लोकांनी, आता त्यांची नावं घेत नाही, त्यांनी हे बरोबर षडयंत्र केलेलं आहे. हिंदी चीनी भाई भाई, हिंदी चीनी भाई भाई, हिंदू मुस्लिम भाई भाई. मग भाई भाई, मग हे का प्रकार घडला कालचा काश्मीरमध्ये? हिंदू मुस्लिम भाई भाई आहे तर तुम्ही धर्म विचारून का आमच्या भावांना गोळ्या घातल्या? कशासाठी घातल्या? काही लोकांनी कलमा पडल्याच्या नंतर सुद्धा त्यांचे कपडे उतरून बघितले, मग गोळ्या घातल्या. हा काय प्रकार आहे? सर्व धर्म समभाव ही हिंदूंना दिलेली अफूची गोळी आहे. यातून पहिल्यांदा हिंदूंनी बाहेर पडावं. हे फक्त हिंदूंसाठीच लागू होत नाही.
सर्व धर्म फक्त हिंदूंनी बघायचा, मग बाकीच्यांनी का बघायचं नाही? काश्मीरमधल्या पंडितांना कोणी घालवलं? तिथं काय पाकिस्तानचे पंडित आले, मुसलमान आले होते घालवायला? त्यांच्या शेजारी राहणारे, त्यांच्या गल्लीतले, लहानापासून एकत्र खेळलेले, बागडलेले, शाळेत गेलेले, एकत्रित जेवलेले, त्या लोकांनी त्यांना घालवलं ना. तिथं कोणी पाकिस्तानी माणूस आला नव्हता. त्यामुळं हे जे सगळं प्रकरण आहे सर्व धर्म समभाव, हे जे भडवे राज्यामध्ये आलेले आहेत इतिहासकार म्हणून 200-250 रुपयाचे जॅकेट घालतात आणि इतिहासाची तोडमोड करतात. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास मताच्या राजकारणासाठी त्याच्यात तोडमोड करतात. या भडव्यांना पहिलं झोडपलं पाहिजे आणि त्यांनी जे पुस्तकं लिहिलेले आहेत ना, ते बारक्या पोरांचं पुसायला त्या पुस्तकांचा वापर करावा, तो इतिहास म्हणून वापरला जाऊ नये. मी तर मानत नाही, बाकीच्यांचं मत काय मला माहीत नाही, पण हे जे भडवे आहेत ना, छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाचं चुकीच्या पद्धतीनं सादरीकरण करतात आणि मताचं राजकारण करतात, ह्या पहिल्या भडव्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. तुम्ही जे पाप करताय ते पाप पुढच्या पिढीला फेडावं लागणार आहे, ह्याचे दुष्परिणाम होणार आहेत, याचा तुम्ही विचार करा. कुणाला तर वर काढण्यासाठी, कुणाला तर मताचं राजकारण करण्यासाठी हे जे तुम्ही चुकीचं काम करताय ते काम चुकीचं करू नका.
ह्या घटनेबद्दल तुम्ही वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी काही बोलणं झालं का?
बोललो, सगळ्या SP पासून सर्व लोकांशी या विषयावरती बोललो आहे. इथल्या PIशी जेव्हा ही घटना घडली तेव्हाही बोललोय, कालही बोललोय, आजही बोललोय आणि आता आम्ही सातत्यानं या सगळ्या विषयामध्ये आम्ही पाठपुरावा करू.
हल्लेखोरांना किती वेळामध्ये अटक करावी अशी काय मागणी?
पोलिसांनी तात्काळ अटक करावं, त्याला वेळ काळ कशाला पाहिजे? त्याला काय मुहूर्त बघायचा आहे का? तात्काळ याचा सगळा तपास करून तात्काळ त्यांना अटक करावी, पोलिसांनी सक्रिय राहावं.
आणि जिन्होंने बोला है फक्र से कि हम हिंदू है, उनके सीने में गोलियां उतारी है, सीने में. धर्म बघून विचारलंय, मुसलमानांना वेगळं केलंय. कोणता भाईचारा होता? मुसलमानांना वेगळं केलंय, हिंदूंना वेगळं केलंय. हिंदूंना गोळ्या झाडल्यात, धर्म विचारलाय आणि भाईचारा म्हणजे कशाचा भाईचारा? ते गाय कापून खाणारे आणि गायीला पूजणारे कधी भाऊ भाऊ होऊ शकतात का? हमारे घर गल्ली में का अब्दुल वैसा नहीं है. आमची गल्लीतली भाभी तशी नाही. तुमचे पूर्ण समाज हिंदू आहे, त्यांचं एक घर मुसलमानाचं आहे म्हणून ते दहशतवादीपणा दाखवत नाहीत. विचार करा, त्यांची संख्या जास्त असल्यावर तुम्हाला घरं विकून जावं लागत आहे. ह्याचं कारण कोण आहे? दुसऱ्यांना बोलण्यापेक्षा आपल्यामधले गद्दार बघा पहिलं कोण आहेत. गणोजी कान्होजी शिर्के कोण आहेत बघा आणि ह्या हरामखोरांची पहिलं वरात काढा. ह्यांचे तोंड पहिलं काळे करा. हे जे हिंदू मुस्लिम भाईचाऱ्याच्या नावानं जे हिंदूंवरती वारंवार अत्याचार होत आहेत ना, पहिलं धर्माशी एकनिष्ठ राहा. इथं मंदिरात येऊन नंदीची विटंबना केली, नंदीला खंडित केलं.
त्यांना माहिती आहे हे मराठा, ब्राह्मण, चांभार, महार, कुंभार मध्ये वाटले गेलेले आहेत. हे हिंदू म्हणून एकत्र येणार नाही. हेच झालेलं आहे. हे अतिक्रमण हे सगळं सगळ्याला दिसतंय, सगळ्या हिंदूंना दिसतंय, पण नाही, आमचा भाईचारा आहे. एका दिवशी तुम्ही चारा होताल ही गोष्ट लक्षात ठेवा. काश्मीरचा हिंदू पळून कुठं गेला? इथंच आलेला आहे हिंदुस्थानमध्ये. पश्चिम बंगालमध्ये आज स्त्रियांवरती बलात्कार होत आहे. जब जब स्त्री के चरित्र पे वार हुआ था तब तब महाभारत हुआ था. आणि पश्चिम बंगालमध्ये ज्या हिंदू महिलांवरती बलात्कार झाले, मी पाहिलं की महाराष्ट्रामध्ये कॅन्डल घेऊन फिरले. एवढी मर्दानगी राहिलेली नाही की बलात्काराला भर चौकात आपण फाशी नाही देऊ शकत का? हे कॅन्डल काढायचं कोणी शिकवलं? कोणी शिकवलं? हे आपली प्रथा नाहीये. काश्मीरचा हिंदू पळून हिंदुस्थानमध्ये आला, पश्चिम बंगालचा पळून इथं येणार, पण तुम्ही पळून कुठे जाणार आहे? तुम्ही तुमच्या जेव्हा स्त्रियांची, हिंदू महिलांची आबरू लुटण्यात येईल तर तेव्हा कुठं तुम्ही जाणार? एकमेव हा हिंदुस्थानच आहे, शेवटचा देश आहे जिथं हिंदू आहेत. बाकी सगळे इस्लामिक राष्ट्र झालेले आहेत. हिंदूंचं धर्मांतरण होत आहे, मातंग समाजाचं होत आहे, महार समाजाचं होत आहे. ज्या पोरीला मायबाप नाहीत त्या पोरीला कन्वर्ट केलं जात आहे. ज्या पोरी अनाथ आहेत, ज्या पोरींची गरीब परिस्थिती आहे, त्यांना लव जिहादामध्ये फसवलं जात आहे, त्यांना बुरका घालावला होत आहे, त्यांना गोमांस खाऊ घालत आहे. प्रत्येक वार ते जातीवर नाहीये, प्रत्येक वार हा धर्मावर आहे. हे कधी हिंदूला कळणार आहे? अरे तुमच्या जाती जातीमधल्या तुम्हाला असं वाटत असेल ही फक्त येऊन इथं भाषण करती, पण भावांनो आज मी जातीमधल्या नाही तर धर्मामधल्या 2,500 ते 3,000 पोरी वाचवलेल्या आहेत लव जिहादापासून, जे जिहाद्यांच्या घरात गेलेले आहेत. जेवढं बोलणं सोपं असतं ना, त्याच्यापेक्षा अवघड करणं असतं. हे हिंदूंना कळणार नाहीये.
Sangli न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.